नमस्कार, मी Shraddha, Shraddha's Dream Kitchen And Vlogs आपले मनापासून स्वागत करते. आज आपण तांदळाच्या पिठाचे पळी पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. तेही अगदी घरी असलेल्या भाकरीच्या पिठापासून कमी साहित्यात कमी वेळेत भरपूर पापड बनवण्याची साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवण्याकरता इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. हे पीठ मी घरी भाकरी बनवण्याकरता दळलं होतं, तेच पीठ मी घेतलंय. हे पापड बनवण्याकरता कोणत्याही स्पेशल तांदळाच्या पिठाची गरज लागत नाही. हे पीठ बनवण्याकरता मी राशनचे तांदूळ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर तांदळातलं सर्व पाणी निथळून याला फॅनखाली सुकवून याला गिरणीतून दळून आणले. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर बाजारात मिळणारं पीठ वापरून सुद्धा तुम्ही पापड बनवू शकता. आता इथे मी एका भांड्यात हे पीठ घालून घेते. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं आहे त्याच वाटीने दोन वाटी पाणी आपण याच्यात घालणार आहोत. पण यात एकत्र पाणी न घालता यात थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्र जास्त पाणी घातल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होतात, म्हणून असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मिक्स केलं की पिठाच्या गुठळ्या न होता पीठ अगदी सहज मिक्स होतं. यात आपण या वाटीने दोन वाटी पाणी घातले. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे एक वाटी पिठाला दोन वाटी पाणी घालून याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकता आपल्या पिठाचं मिश्रण गुठल्या न होता छान एकजीव झाले. आता याला आपण शिजवून घेऊया. इथे मी एक जाडबुडाचं भांडं घेतलंय, यात मी आठ वाटी पाणी घालतेय. ज्या वाटीने आपण पीठ घेतलंय त्याच वाटीने आठ वाटी इथे मी पाणी घेते. पाणी असं मोजून घेतल्यामुळे पाण्याचा अंदाज चुकत नाही आणि आपले पापडही बिघडत नाही, म्हणून पापड बनवताना पाणी नेहमी मोजूनच घ्यायचं. पाणी थोडंसं तापलं की त्यानंतर यात चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा पापडखार घालायचा आहे आणि आता या पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की गॅस स्लो करायचा आणि त्यानंतर आपण जी तांदळाची पेस्ट केली आहे ती एका हाताने हळूहळू यात घालायची आणि दुसऱ्या हाताने याला ढवळून मिक्स करत राहायचं आहे. या पद्धतीने पापड करणं खूप सोपं होतं, कारण आपण उकळत्या पाण्यात डायरेक्ट तांदळाचं सुकं पीठ घातलं तर त्याच्या गुठळ्या होतात आणि त्या लवकर मोडल्या जात नाही. शिवाय गुठळ्या तशाच राहिल्या तर पापड लाटण्याकरता सुद्धा बराच वेळ जातो. म्हणून असं पाण्यात पीठ मिक्स करून शिजवलं की पिठाच्या अजिबात गुठळ्या राहत नाही. तुम्ही जर पाणी योग्य प्रमाणात घालून पीठ व्यवस्थित शिजवलं तर आपले पापडही बिघडत नाही. इथे आपण एक वाटी तांदळाच्या पिठासाठी दहा वाटी पाणी घेतलंय, हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता या पिठाला लो टू मीडियम गॅसवर सतत ढवळत राहून वीस ते पंचवीस मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर पीठ व्यवस्थित शिजवलं नाही तर पापड फाटतात, म्हणून पीठ व्यवस्थित शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. आता याला करपू न देता सतत ढवळत राहायचं आहे.
तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान दाटसर झालंय आणि चमच्यावर अशी एक रेघ ओढली तर एक लाईन तयार होते. याचाच अर्थ आपलं पीठ व्यवस्थित शिजलंय. आता गॅस बंद करायचा. आता यात तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले घालू शकता. इथे मी जास्त मसाले न घालता दोन चमचे पांढरे तीळ घालते आणि त्याचसोबत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तुम्ही चिली फ्लेक्स किंवा जिरंसुद्धा घालू शकता. आता यांना मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीरीमुळे आपले पापड छान चविष्ट तर बनतातच, पण दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. आपलं मिश्रण तयार झालं आहे. हे गरम असतानाच त्याचे पापड घालून घ्यायचे. पापड बनवण्याकरता इथे मी प्लास्टिक घातलं आहे. याला तेल न लावता पळीने यावर हे मिश्रण घालून याचे पापड बनवून घ्यायचे. जसं मी व्हिडिओत दाखवते या पद्धतीने सर्व पापड घालून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पापड लहान मोठे बनवू शकता. फक्त हे पापड बनवताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ न ठेवता मीडियमच ठेवायचे. हे पापड बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट बनतात. शिवाय घरी असलेल्या एक वाटी रेशनच्या तांदळाच्या पिठापासून शंभरपेक्षा जास्त पापड काही मिनिटातच बनतात. अशा प्रकारे सगळे पापड मी घालून घेतल्यात. यांना एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हात सुकवून घ्यायचं. या पापडांना सुकायला खूप जास्त वेळ लागत नाही. इथे मी सर्व पापड दोन दिवस व्यवस्थित सुकवून घेतल्यात. तुम्ही बघू शकता आपले पापड अगदी कागदासारखे पातळ आणि ट्रान्सपरंट झाल्यात. पाण्याचं योग्य प्रमाण घेऊन पीठ छान शिजवलं तर पापड न बिघडता असे मस्त बनतात. आता आपण हे पापड तळून बघूया. त्याकरता इथे मी तेल तापत ठेवलंय. हा पापड खूप पातळ बनतो. खूप कडकडीत तेलात ह्याला तळलं तर हा करपू शकतो, म्हणून मध्यम गरम तेलात याला तळून घ्यायचं आहे. हा पापड तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता आपले सर्व पापड छान फुलतायत. हे पापड तोंडात टाकताच विरघळतात, इतके खुसखुशीत बनतात. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळेत घरात असलेल्या साध्या भाकरीच्या पिठापासून चविष्ट तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत पापड बनवले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने असे झटपट होणारे पळी पापड नक्की करून बघा आणि ते कसे झाले आहेत हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर आपली आजची खुसखुशीत पापडाची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा अशाच छानशा व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.